नमस्कार मंडळी, आपल्या स्वाद संवाद चॅनलमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्त खा आणि स्वस्त रहा. आज आपण बनवणार आहोत भोपळ्याची युनिक अशी रेसिपी. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम भोपळ्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तो भोपळा पुसून घ्यायचा, त्याला तेल लावायचं आणि गॅसवर छान मंद आचेवर त्याला भाजून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भरितासाठी वांगे भाजतो त्याच पद्धतीने हा भोपळा आपल्याला सर्वीकडून छान भाजून घ्यायचा आहे. कसं आहे ना मैत्रिणींनो, वेट लॉससाठी भोपळा हा खूप उपयुक्त आहे. आपल्या आहारात जास्तीत जास्त प्रमाणात आपण भोपळ्याचा समावेश केला पाहिजे. आपला भोपळा भाजून झालेला आहे. आता आपण त्याचे वाटण तयार करून घेऊया. तोपर्यंत आपला भोपळाही गार होईल. या वाटणासाठी आपल्याला लागणार आहे दोन कांदे, एक टमॅटो, तीन हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण. थोडंसं तेल टाकून आपण हे छान भाजून घ्यायचं आहे. भोपळा खायचा बरेच जण कंटाळा करतात, त्यामुळे अशी वेगळी युनिक अशी रेसिपी आपण अधूनमधून जरूर करून पाहिली केली पाहिजे. चला, आपलं वाटण आता छान भाजून झालेलं आहे. ते आपण गार करायसाठी एका ताटात काढून घेऊया. आपला भोपळाही आता गार झालेला आहे. आपण त्याची साले काढून घेऊया. साले काढून झाल्यानंतर त्याच्या जाड अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. याच्या फोडी आपण मिक्सरला टाकून छान ओबडधोबड असं याला बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीकही करायचं नाही, थोडं जाडच ठेवायचं. त्याच्यानेच ही भरीत किंवा भाजी खूप छान लागते, खूपच छान टेस्ट येते हिचीवाली. एकदा नक्की करून बघा तुम्ही. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण जे वाटण भाजलेलं होतं तेही मिक्सरला लावून छान बारीक करून घेऊया. गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये तेलामध्ये हिंग, मोहरी, जिरं टाकून बेसिक अशी आपली फोडणी तयार करून घेऊ. त्यानंतर एक कांदा टाकूया. कांदा छान परतून घ्यायचा आहे, तांबूस रंगावर परतून घ्यायचा.
मैत्रिणींनो, तुम्ही भोपळ्याचे कोणते कोणते पदार्थ करतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. बरं, आता आपला कांदा परतून झालेला आहे. आपण जे तयार वाटण केलेलं होतं ते आता तेलामध्ये टाकू आणि त्यालाही छान मंद आचेवर फ्राय करून घेऊया. हे वाटण जेवढं आपण फ्राय करू तेवढं आपल्या भाजीला छान चव येणार आहे. हा मसाला फ्राय करताना यामध्ये थोडंसं मीठही टाकायचं आहे, याच्याने मसाला जरा लवकर फ्राय होईल. आता आपण यामध्ये लाल तिखट लाल तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, कारण आपण वाटणामध्ये हिरव्या मिरच्याही टाकलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही टाका. लाल तिखट झाल्यानंतर आपण हळद, हिंग, त्यानंतर आपण कढीपत्ताही टाकूया याच्यामध्ये आणि हा मसाला छान फ्राय करून घेऊया. या रेसिपीला आम्ही भोपळ्याचे भरीत म्हणत असतो. तुम्हाला जर काही वेगळं नाव सुचलं तर मला नक्की कमेंट करून सांगा. आपला मसाला आता छानपैकी फ्राय झालेला आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे. आता आपण जे भोपळ्याचं वाटण तयार केलेलं होतं तेही टाकून घेऊ आणि छान मिक्स करून थोडंसं मीठही टाकायचं आहे, कारण पहिलं मीठ आपण मसाल्यासाठी टाकलं होतं आणि आता सर्व भाजीसाठी टाकत आहोत. हा हे भरीत छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर झाल्यानंतर कोथिंबीर टाकल्यानंतर आपण यामध्ये अर्धा लिंबूही पिळायचा आहे, त्यामुळे या भरिताला खूप छान चव येईल. एकदा ही रेसिपी मैत्रिणींनो नक्की नक्की ट्राय करा. लहान मुलंही खूप आवडीने ही भाजी खातील किंवा भरीत खातील. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.